वर्तमान सांगितले. जोशींनी सांगितले, तुमचा रोग रोग झाला रोग गेला असे समजा. नित्य दर्शनाच्या साथ जात एक दिवस महाराज म्हणाले, ही कडू औषधं कळ ही कडू औषधं का कपाळाची कधी सरतात जाणे. ते ऐकून समर्थ म्हणाले, नवे औषध तयार होत आहे. जगन्नाथ दर्शन घेऊन अति आक्रोश मांडला आणि म्हणाले, देवा आता मी काय करू, मला या दुःखातून सोडवा. हे ऐकून समर्थ म्हणाले, मालक आला नाही. ते ऐकून म्हणाले, देव मी कोण आहे हे मला कळलं नाही, तर मालक कोण हे मला कसं कळ कसे जाणू? त्याने खिशातून चांदीच्या पादु त्याने खिशातून चांदीच्या पादुका काढून काढून स्वामींच्या चरणास लावल्या व परत खिशात ठेवल्या आणि पादुकांच्या तीर्थाविषयी आता औषध नको असे महाराज म्हणाले. आता हे पाय तरोत अथवा मारोत. श्रींनी मस्तकावर हात फिरवून आशीर्वाद दिला. नंतर जगन्नाथराव अक्कलकोटास आले. दुसऱ्या दिवशी स्वप्नात महाराजांनी अक्कलकोटास आले कसे त्यांनी पाहिले. जागे होऊन पाहतो तो खरे खरेच स्वामी महाराज मोगलाईतून अक्कलकोटास आले तसे त्यांनी पाहिले. जागे होऊन पाहतो खरंच स्वामी महाराज मोगलाईतून अक्कलकोटास आलेले असो आले असो. याप्रमाणे बरेच दिवस त्यांनी अक्कलकोटास राहून यथाशक्ती श्रींची सेवा केली. रोग थोडा थोडा कमी होत चालला. मुंबईस परत येण्याची त्यांनी आज्ञा मागितली. ते ऐकून महाराज म्हणाले, घरको जाओ. दर्शन मुंबईत आले. थोड्या दिवसांनी पाय चांगले बरे झाले. ते श्रींचे एकनिष्ठ भक्त बनले. एक दिवस सहज भाऊ दाजी डॉक्टर यांनी आपोआप आपले पाय दाखवले. त्यास त्यांच्या स्नेही मंडळीस व कृत्याचे मोठे कौतुक वाटले. श्रीमदांनी एक अगाध लीला आहे, ही कुठपर्यंत वर्णन करावी. ब्याऐंशी प्रकरण आंधळ्या मुलास नेत्रप्राप्ती. एक वेळ श्री स्वामींच्या स्वारी देशमुखांच्या वाड्यात बसली होती. जवळ बाबा सबनी, रामदासी बुवा, बाबा जाधव यादव, गोपाळ भट, सुंदराबाई, दुसरं आणखीनही मंडळी होती. त्यावेळी सुंदराबाईजवळ एक मोगलाईतील ब्राह्मणाची बाई आपल्या मुळासकट बसली होती. शिवने महाराजांची प्रार्थना केली, या ब्राह्मणाच्या आईच्या मुलाचे डोळे मऊजबान झाल्यापासून गेले, अगदी दिसत नाही, तरी कृपा करून त्याला डोळे द्यावेत. असे ते भाषण ऐकून समर्थ म्हणाले, पाच राक्षस आमच्या परीक्षा बघण्याकरता येत आहेत. त्या परीक्षेस वेळेस हा पोरगा डोळं उघडील. इतक्यात पाच वैष्णव डोकीला शालजोडे बांधले तिथे आले. तिने समाजाचे कीर्ती ऐकून ते संन्यासी आणि को कोठेही जेवतात, हा धर्म कुठे सांगितला आहे वगैरे सर्व ढोंग आहे, तर ते बाहेर काढावा असा विचार करून श्री सम नमस्कार वगैरे काही न करता ते मोठ्या ढवळण्यात जाऊन बसले. काही कर्नाटकी भाषेत व काही बा संस्कृत भाषेत बापासाहेब बोलू लागले. इतक्यात आणखीन एक आचार्य व सात दुसरे वैष्णव तिथे आले. श्री साष्टांग नमस्कार करून महाराजांसमोर बसले. माझ्या आंधळ्या मुलास गणेशा इकडे ये, या काळाच्या मागातील वाक्य उत्तरावा उत्तरासह यांना सांग.
तेव्हा आंधळा मुलगा चरणी मस्तक ठेवून विनवू लागला की महाराज, मला अक्षर देखील येत नाही, मी यांना काय सांगू? तेव्हा समर्थ म्हणले, आपले गळ्यातील माळ त्याच्या आंधळ्या मुलाच्या गळ्यात घातली व झेंडूचं फूल डोळ्यात वाहले. समर्थाचा कृपा कृपाकर नेत्रास लागताच अंध मुलगा डोळे उघडून वैष्णव आचार्याच्या समोर उभा राहिला आणि अवश्याने पंचवैष्णवांचे मनात आणलेले वेदवाक्य, भगवद्गीतेतील श्लोक तसेच भगवती श्लोक म्हणू लागला व त्याचवर त्यांच्या मनात आलेल्या शंकेचे उत्तर यथासांग अर्थासह देऊ लागला. श्रींचे दिलेले हे अद्भुत पारमार्थिक सामर्थ्य पाहून वैष्णव आपल्या मनात मिरगळला आणि अभिमान सोडून अनन्य शरण होऊन श्री समर्थचरणी साष्टांग नमस्कार बहुत बहुत घातले व महाराज, अपराधाची क्षमा करावी. आपण समर्थात, आमच्या समोर मूढजन आपले निरंतर अपराध करतात, पण आपण ते सर्व क्षमा करता असे आपले वेद वेद पुराण गातात. त्याप्रमाणे स्तुती केली. ते ऐकून महाराज म्हणाले, आम्ही पाहिजे त्या जातीचे मनुष्याचे अन्न खातो. ही परीक्षा पाहण्याकरता येथे आलास आणि तुझी आई मुसलमानाखाली गेली व तुझा जन्म इमाम बक्षापासून झाला, तिची परीक्षा तू केली नाहीस. हे श्रींच्या मुखातील भाषण ऐकून दे माय धरणी ठाय या म्हणण्याप्रमाणे वैष्णवास आले. अत्यंत लज्जित होऊन तो महाराज म्हणाला, महाराज, अशा पतितास प्रायश्चित काय ते सांगावे. मी आपला दास आहे, आ मजवर कृपा करावी. काल पंढरीनाथ यांचे घरी भोजनास गेलो असता श्री स्वामींनी आपली वर कीर्त कीर्ती वर्णन केली. त्यावेळी मी विद्वत्तेच्या अभिमानाने आपली निंदा करू केली फार केली व परीक्षा पाहण्यास आलो. माझ्यासारखा दुष्ट, छल, चांडाळ, पतित असा कोण या जगात नसेल असे मला स्वअनुभवाने कळून आले. परंतु काही पूर्वपुण्याने आपले समर्थांच्या दर्शनाबरोबर खात्री व पश्चाताप झाला. तरी आता दीनावर कृपा करून माझ्या कल्याणाचा मला मार्ग सांगावा. जी आपण आज्ञा कराल ती शिरसामान्य करण्यास मी सिद्ध आहे. असे आचार्यांचे शब्द ऐक भाषण ऐकून दयाळू महाराज म्हणाले, गंगा स्नान करून भागवत धर्म आचरण करा, म्हणजे पायापासून मुक्त व्हाल. असा तात्काळ अनु अनुग्रह झाल्यावर सर्व वैष्णव प्रेमभावाने चरणावर मस्तक ठेवून श्री गुरु दत्त महाराज की जय असे जय करत आपल्या गावी गेले. तेव्हापासून ते श्रींचे वारी करू लागले. अंध मुलगा स्वामी कृपेने डोळस व विद्वान झाला. त्याची मातोश्री आपल्या मुलास घेऊन गावी गेली. प्रकरण त्र्याऐंशी. रामकृष्ण माटे. एक रामकृष्ण माटे उपनावाचे अक्कलकोटास गेले होते. त्याने श्रींचे दर्शन घेऊन श्रींपुढे कीर्तन केले. त्या अभिमान धारण करून वेदांत निर्माण करून महाराजांचे यथेच्छ आचरण कोणाबद्दल खूबीने टोचन बोलू लागले. ते म्हणाले, एवढे अवतार शंकराचार्य ते सुद्धा लोकसंग्रहाकरता वर्णाश्रम धर्माप्रमाणे कर्म करीत असत. तसे माटेबुवाचे भाषण ऐकून महाराज म्हणाले, त्यावेळी तुम्ही कुठे होता? दुकानदार करून द्रव्याची पिज पिशवी भरणे आणि मनपूर्वक वर्तन करणे हा परमार्थ किंवा काय? बुवांना थोडा पश्चाताप झाला. कीर्तन लावलं, ते खाली बसले. तेव्हा समर्थांवर एक महाविद्वान असून मोठे अनुभव सत्पुरुष बसले होते. त्यांची बुवांची खात्री करून म्हणाले की श्लोक कुशल ब्रह्मवार्ताय वृत्तहीना सुरागिणम ते पद्यान तथा नूनम पुनरायन्ते याचंता के कलो वेदांतिने भांते फाल्गुने बालक इव, असा संन्यासी बुवांनी श्लोक म्हणून महाराजांविषयी बुवांची मनात असलेले द्वैत निरसन करून ते म्हणाले, आपण विद्वान आहात, सातारा जिल्ह्याकडील असून पुण्यात रामेश्वर मंदिरात पुराण सांगत असता. आपले गुरु अनगावा वाड्या बुवा वाडेकर बुवा मी स्वतः पाहिलेले आहेत. ते थोर सत्पुरुष असून फार निरभिमानी होते. तुम्ही उत्तम आहात, परंतु पूर्ण सनातन श्री स्वामीच्या दत्तरूपाने अवतीर्ण झालेले आहेत. त्यांची योग्यता आपण जरी चार वेद सहा शास्त्रे मुखोद्गत केली आणि बहुत तपश्चर्या केली तथापि कोणातेही जन्मात स्वप्नात देखील यावायचे नाही, मग प्रत्यक्ष कोठून येणार? तर अशा पुराण पुरुषोत्तमासमोर अभिमानाने वैद्वैत उपवने बुद्धीने भाषण करणे हे केवढे साहस आहे. वास्तविक पारमार्थ वाक्य स्थितीला असे शब्द शोभत नाहीत. याप्रमाणे संन्यासाप्रमाणे संन्यासी प्रमा महाराज भाषण ऐकून माटीबुवांस फार पश्चाताप झाला व आपणाकडून घोर पाप झगडले असे त्यास वाटले व त्यांनी संन्यासी बुवास पाय आधी धरून मग श्री स्वामी समर्थांस सन्नन शरणातून मी महारा महाराजे महाअपराधाची आहे अशी क्षमा करावी वगैरे ब बहुत प्रकारे श्रींची प्रार्थना केली व दिवसेंदिवस श्रींचे चमत्कार पाहून त्यांची प्रेम महाराजांनी चरणी वाढत गेले. पुढे प्रत्येक वर्षी आठ पंधरा दिवस महाराजांच्या सन्निधानात नित्य कीर्तनरूपी सेवा करीत बुवांनी एक वेळ अकोल्यास भागवताचा सप्ताह केला. तेव्हा सात दिवस एका महा एकासारखे महाराजांनी पुराण श्रवण केलं. याप्रमाणे महाराज एकसारखेच बसून पुराण श्रवण केल्याचे एवढेच उदाहरण आहे. कोणी विद्वान गृहस्थ आले आहेत असे कोणी महाराजांजवळ सांगितलं लागल्यास विद्वान कसले गळे कापू आहेत असे महाराज म्हणावे. एक वेळ माटेबुवांच्या खासबेगेत कीर्तन थाट घात चालला होता. शेकडो लोक कीर्तनाला बसले म्हणून स्वामी समाजासमोर उंच सिंहासन बसवले होते. बुवांनी निरूपण करता करता भवसमुद्रातून कोणते चरण आम्हास पार करतील अशी उक्ती त्यांच्या मुखातून निघाली. ते उत्तर बुवानी देण्यापूर्वी स्वामींनी आपला सव्य चरण खाली सोडला. त्यासाठी बुवा सगळे होऊन प्रेमळ अंतकरणाने उडी मारून धावत धावत समर्थ महाराजाजवळ जाऊन त्यांनी श्रीचरण पोटाशी आवळून धरला व हेच चरण भवसमुद्रातून धरण्यास समर्थ आहेत असे सर्व श्रोत्यांना सांगत आहेत. तोच महाराजांनी दुसरा पाय खाली सोडला. तो बाळप्पा सेवेकरी यांनी आपल्या पोटाशी धरला व त्यावेळी सर्वांच्या नेत्रातून अश्रुपात पडू लागले. त्याप्रमाणे महाराजांनी कृपा माटीबरोबर झाली.
प्रकरण चौऱ्याऐंशी. गोपाळबुवा केळकर यांच्या बखरीतील आपण हे प्रकरण वाचतोय. अहमदनगरील एक ब्राह्मण. अहमदनगर कोणी ब्राह्मण सहकुटुंब स्वामी महाराजांच्या दर्शनास आला. श्री गुरुने दर्शन प्रेमपूर्वक घेऊन विनंती केली की माझी गरिबीची दया येऊन पुडी मान्य करावी. भजी, कडबोळी, शिप्रा, आमटी करा म्हणजे पोटी भरेल. अशी आज्ञा होताच ब्राह्मणांनी गणपतराव सेवेकरी यास पदार्थाची माहिती विचारली आणि लगेच दुसऱ्या दिवशी स्वस्त्रीकडून पुरणपोळीचा स्वयंपाक उत्तम रीतीने केला. पुरण पूर्वी दिवशी सायंकाळी महाराजांनी कित्येक सेवेकरी गावातील काही मंडळीस आमंत्रण केले होते. दुसरे प्रातःकाळी भोजनाविषयी श्रींची प्रार्थना केली. सर्व दोनपरी भोजनास आली. नंतर ब्राह्मण लगबगेने महाराजांना बोलवण्यास श्री गेला. त्यावेळी दीननाथ सद्गुरू थोड्या फळाच्या पांगेत ओट्यावर बसले होते. ब्राह्मणांनी शुद्ध भक्तीने महाराजांना साष्टांग नमस्कार केला करून भोजनात चलावे अशी प्रार्थना केली. तेव्हा दत्त दिगंबर स्वामी महाराज हसत हसत म्हणाले, सगळ्यांचे पाठ धरले भरले आहे, पोट भरले आहे, आमचे पोट भरले, जा आनंदाने भटास घेऊन घाल, आता माती चिवडू नको. असे अनुग्रह वाचन ब्राह्मणाने दीनपणे मान्य करून ब्राह्मण स्वस्थपणे आपले बिराड घेऊन गेले. सर्व मंडळी भोजन करून यथास्थिती पोटभर जेवले आणि तांबूल चर्वण करीत स्वगृहात गेले. त्यानंतर धार भार भाविक ब्राह्मणाने श्री समर्थांचे एक पात्र, एक आपले आणि एक स्त्रीचे अशी सर्व पदार्थमय तीन पात्रे वाढून ठेव वेगळी ठेवली. बाकीची अन्न रोगी वगैरे सर्व सेवेकरांना यथासांग दिली. त्यावेळी दुसऱ्या देशाचे दोन ब्राह्मण येऊन भोजन कोठे मिळाले असे शोध करीत थकून इथे आले. त्यांचा जीव अन्नार्थ अगदी व्याकुळ झाला होता. त्या स्व स्वतः स्नान घालून पूजन करून आपले व स्त्रीचे वाढलेले पात्र उभयंता ब्राह्मणास एकाकाल दिले. ब्राह्मणांनी आनंदित होऊन आणखीन अन्न मागवले. त्या ब्राह्मणाने त्यांच्या स्त्रीचे विचार करून सांगू लागली की आता काय करावे, फक्त यतिराज पात्र आहे, ते आज्ञेवरून त्यांचे करताच त्या पदार्थ तयार केले. त्या आलेल्या ब्राह्मणास शिप्रा पुष्कळ वाढले असता आणखीन मागतात आपले प्रारब्ध असे महाराजांनी पात्रातील शिप्र वगैरे सर्व पदार्थ घरात काही न ठेवता त्या दोन्ही ब्राह्मणास तृप्त होईपर्यंत वाढले. भोजनानंतर ब्राह्मणी स्वामी महाराजांच्या दर्शनास सत्वर सर्वत्र गेले. सर्वत्र देश दर्शन घेऊन खाली बसले. ब्राह्मणी स्त्री सर्वर्तमान फिरत स्वामी महाराज सर्व दर्शन घेतले व ब्राह्मणी सर्व स्त्री वर्तमान दर्शनास गेले. महाराज आपल्या पोटावर वरचेवर हात फिरवेत व तृप्तीचे ढेकर देत म्हणाले, का हो, आज शिप्र चांगली झाली, पुरण वेलदोडे फार झाले, पुरणपोळी भजी आम्हास फार आवडली, परंतु कडपोळ्यातील मिरचीची भडका गेला, तथापि स्वादिष्ट होती, आमटीची तरी शाबास. असे करून सर्वांना मोठा आश्चर्य वाटले व सर्व म्हणाले, महाराज भोजनास तर मुळीच गेले नसतास महाराजांनी पोट कसे धरले? त्यावेळी तेथे दोन सुधारक गृहस्थ बूट स्कॉटस्किंग, पालटोन, कोट वगैरे पोशाख केला, नेत्रात चष्मा लावले, हातात दांडके घेतलेला सर्वांस विचार म्हणायला लागले की स्वामी म्हणतात हे खरे काय आहे? मंडळी म्हणाली, आम्ही अनुभव घेतला, तुम्हास पाहिजे तर असेल तर खात्री करून घ्या. इतक्यात समर्थ, काय रे तुम्ही दोघे एकामेकाच्या बायकाजवळ निजत असता, ही कर्म करून माधुरचोतानो नरकात जाऊ इच्छिता. हे भाषण ऐकलं ते दोघे निर्लज्ज मुकाट्याने चालते झाले. त्यांच्या स्त्रियांना मात्र पश्चाताप होऊन अशा कर्माबद्दल त्यांच्या ठिकाणी शपथ राहिली वाहिली असो. समाराधन करणारे गृहस्थास महाराज म्हणाले, तुझ्या समाराधनास सांग झाली. तुझे बिराड जाऊन कोनाड्यात पत्रावळीवर भजी वगैरे सर्व ठेवली आहेत, ती घेऊन ये. भाविक स्त्री म्हणाली, घरात अन्न वगैरे बिलकुल शिल्लक नाही. तेव्हा गुरुदेव प्रभू बोलेल की काय बोलले बोलतेस ग, तुझे घर भरलेले आहे कल्याणरूप आशीर्वादाने. आशीर्वचन ऐकून उभयंता स्त्री पुरुष बिराड जाऊन पाहतो तो पदार्थ कोनाड्यात पत्रावळीवर खचित दिसेल. ते घेऊन महाराज घेऊन फारच आनंदाने उभयंतांनी घेऊन समर्थास खाऊ घातले. ब्राह्मण स्त्री समर्थांचरणी कृत्य कृत्य होऊन स्तवन व नमन करून वारंवार म्हणाले, मुळे मुखातून आता माती चिवडू नको. असा अनुग्रह झाला व नित्य पार्थिव करीत जातो असतो ते करावे की न करावे ह्याचे स्पष्टीकरण व्हावे. हे ऐकून महाराज म्हणाले, पार्थिकाचे स्वरूप जाणून निष्काम कर्म करावे, इतर तर ईश्वर प्राप्ती होईल. जे कर्म करावे ते जाणून. अत्यंत हितकारक वचन ऐकून भाविक स्त्री पुरुषांनी परम आनंद झाला व पुन्हा ब्राह्मणाने दुसऱ्या दिवशी श्री समर्थ नैवेद्य समर्पण करून प्रसाद घेतला. काही दिवस श्रीचरणी वास करून श्रींचा आशीर्वाद व आज्ञा घेऊन ते कुटुंब घरी गेलं. प्रकरण पंच्याऐंशी. डाळिंबाच्या गोष्टी व सुंदराबाईला शासन. एक दिवशी गणपतराव मंदिरात पलंगावर श्रींची स्वारी बसली असता मुंबईस लोक दर्शनास आले. त्यात एक व्यापारास ते रागारागाने म्हणाले, क्या जी हमारा डालिम लादो. हे ऐकता असे ऐकताच मुंबईकर चकित झाला आणि म्हणाला, महाराज, मी आपणास एका कामात नवस केला होता, त्याप्रमाणे माझे काम झाले म्हणून एक रुपयाची दोन डाळिंब आणली, परंतु ती पाकिटातच विसरून आलो राहिलो, क्षमा करावी. लगेच बिराडी मनुष्य पाठवून ती डाळिंब आणून महाराजांनी पुढ्यात ठेवली. ती डाळिंब सुंदराबाईने घेऊन आपली वशवली. त्यातील एक डाळिंब घेऊन मुरगळत आपल्या नाटवास दिलं व खाली पडलेले डाळिंबाचे दाणे महाराजांच्या पुढे ठेवले. ही अमर्यादा कर्म पाहून वामनबास व मराठी जातीचे रामदेव बुवांना फार क्रोध आला. वरच्यावर अमर्यादा सुंदराबाईकडून होत गेल्यामुळे रामदेव म्हणाले, रामदेव आवेशाने तिला मारण्यास धावले. त्याच्या मागे वामनभाऊ चवताळत धावले. इतक्यात गुरुस्वामी श्री गुरुस्वामी दोन्ही हात वर करून बोलले, हम्म हम्म हा थांबा, उगीच बसा. शेतात काळे पांढरे पाखरे भिवण्यासाठी करतात, त्यातील हे मडके पायपोस मारून काढून देऊ. हे श्रीमुखातील ऐश्वर्य शांतीचे वाक्य ऐकून वामनबुवा रामदासीबुवांना उगीच बसले. पुढे सहा महिने आत सुंदराबाईचे अंमल अगदी नाहीसा झाला आणि महाराज एक दिवस पायपोस मारून तिला काढून टाळा लावले. सुंदराबाईचा अंमल महाराजांजवळ काही दिवस इतका कडक होता की तिला चोळप्याला विचारल्याशिवाय सेवेकरी अगर दुसरे कोणी म्हणजे काही करता कामा नये. स्वामी समर्थ सेवाही बहुतेक सुंदराबाईच्याच मताने सेवेकरी यास करावी लागे. या सुंदराबाईच्या शाळा इतका परकेपणा झाला की तिने दूर बसावे. जय स्वामी समर्थ. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पोचतील. माझ्या प्लेलिस्टला जाऊन सबस्क्रिप्शनच्या इतर व्हिडिओ बघा. आळंदीचे स्वामी, स्वामी समर्थ महाराज, अजून बरेच ग्रंथांचे भक्तिविजय असे बरेच ग्रंथांचे मी वाचन करून त्यात टाक सेव्ह केलेले आहेत, ते तुम्ही बघा, आनंद घ्या आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. प्लेलिस्टमध्ये जाऊन जरूर तुम्ही इतर व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आनंद होईल. जय स्वामी समर्थ. भेटूया उद्या. जय स्वामी समर्थ.